भयकथा गावची वेस. डोंगरांच्या कुशीत एक प्राचीन गाव वसलं होतं. गावाच्या प्रवेशद्वारावर एक दगडी तोरण होतं, ज्याला सगळे गावची वेस म्हणायचे. दिवसा ते साधं दिसायचं, पण रात्री त्या तोरणाजवळून कोणी गेलं तर कुजबूज, सुस्कारे आणि पावलांचे आवाज ऐकू यायचे. गावात एक जुनी म्हण होती, सूर्यास्तानंतर वेस ओलांडणारा कधी परत येत नाही. गावातला गण्या एकदा गावक्यांना हसवत म्हणाला, कसलं भूतवैताळ, आज मी वेस ओलांडून दाखवतो. मित्रांनी थांबवलं, पण हट्टाने तो मध्यरात्री निघाला. चंद्र दाट ढगांआड लपला होता. काळोख एवढा दाट होता की स्वतःची बोटही दिसेनात. गण्या वेसपाशी पोहोचला. थंड वाऱ्याचा झोत आला आणि तोरणाच्या दगडातून एक विचित्र किरकिर आवाज आला. जणू कोणी दगडामागून कुजबुजत होतं. परत जा, परत जा. गण्याचं हृदय धडधडू लागलं, पण तो हसत पुढे गेला. वेस ओलांडताच त्याला पायांखालून जमीन हलल्यासारखी वाटली. अचानक दूरवर एका बाईची आकृती दिसली. पांढरी साडी, लांब केस आणि तिचा चेहरा मात्र काळोखात लपला होता. ती बाई हळूहळू त्याच्या दिशेने येऊ लागली. गण्या थबकला. त्याने मागे वेसकडे धावायचा प्रयत्न केला, पण वेस जणू कुठेतरी गायब झाली होती. आणि तेव्हाच त्या बाईच्या तोंडातून एक किंकाळी बाहेर पडली. जणू शेकडो आत्मे एकाच वेळी ओरडत होते. दुसऱ्या दिवशी गावक्यांना वेसपाशी गण्याची चप्पल सापडली, पण तो स्वतः कायमचा गायब झाला. त्या घटनेनंतर लोकांनी मान्य केलं, गावची वेस ही केवळ प्रवेशद्वार नाही, ती एका शापित जगाची मर्यादा आहे. एकदा का ओलांडली की माणूस कधीच जिवंत परत येत नाही. आजही रात्री उशिरा कुणी वेसजवळ गेलं तर हळूवार आवाज येतो, मला वाचवा, मला परत घेऊन चला. आणि गावकरी डोळे मिटून म्हणतात, गावची वेस अजूनही तिचं गुपित सांभाळून आहे.